Namskar, Sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सुटसुटीत असा टिफिनसाठी झटपट तयार होणारा डाळ कांदा. डाळ कांद्यासाठी एखाद वेळेस आपण अर्धा ग्लास पाव ग्लास पाणी घालतो. इथे पाण्याचा शिंपळा देऊन आपण डाळ कांदा शिजवणार आहोत किंवा पाण्याचा वापर न करता पाहूयात. तर इथे मी एक वाटी एवढ्या दोन मिक्स डाळी घेतल्या आहेत, एक मुगाची डाळ आणि एक मसुराची डाळ. तुम्ही कुठलीही एक डाळ घेऊ शकता किंवा मिक्स डाळीचाही डाळ कांदा फार छान होतं. तर मी इथे अर्धी वाटी मूग डाळ आणि अर्धी वाटी मसूर डाळ घेतली आहे. डाळ निवडून घेतली. आता डाळ आपण धुवून घेऊयात. एक खोलगट भांड्यात घालून ही डाळ आपण पाणी घालून 2 ते 3 वेळा चांगली चोळून अशी ही डाळ धुवून घेऊयात आणि यातील सर्व पाणी निथळून घेतलं. आता पुन्हा डाळ भिजण्यासाठी यात अर्धा ते एक ग्लास एवढं पाणी घालूयात आणि 10 ते 15 मिनटं डाळ भिजू देऊयात किंवा कांदा टोमॅटो चिरेपर्यंत. तर इथे मी एक मोठा कांदा घेतला आहे. हवं तर तुम्ही अजून एखाद कांदा वाढवू शकता. आता कांदा आपण बारीक असा चिरून घेऊयात. जमेल तेवढा कांदा बारीक चिरायचा. मोठा कांदा आहे म्हणून मी एकच घेतला. तुम्ही हवं तर 2 कांदेही घेऊ शकता. एक वाटी एवढी डाळसाठी मी एक मोठा कांदा घेतला आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो. त्यानंतर मूठभर चिरलेली कोथिंबीर. आता कांदाही चिरून घेतला. टोमॅटो चिरताना सुद्धा आपण इथे मोठ्या फोडी करणार नाही आहोत, तर अगदी बारीक असाच टोमॅटो चिरायचा आहे. जमेल तेवढा बारीक असा टोमॅटो चिरून घेतला. चिरण्याचे सर्व साहित्य तयार करून घेऊयात आणि तोपर्यंत आपली डाळही एक 10-15 मिनटं भिजेल किंवा डायरेक्टही तुम्ही करू शकता. इथे एक मी हिरवी मिरचीही मध्ये अशा चिरा देऊन घेतल्या. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवली. यात घालूया मोठा 1 चमचा एवढे तेल. तेल चांगले गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालूयात. यासोबतच तुम्ही थोडंसं पाव चमचा एवढं हिंगही घालू शकता, पण माझ्याकडे हिंग संपलं होतं. त्यानंतर इथे अर्धा चमचा जिरे घालून घेऊयात. जिरेही चांगले तडतडू द्यायचे. त्याचबरोबर हिरवी मिरची घालून घेतली आणि आता बारीक चिरलेला कांदा घालूयात. कांद्यावरच कढीपत्त्याची पानंही घालूयात, नाहीतर मग खूपच असा कढीपत्ता उडतो. कांद्यावरच कढीपत्ता घालून एकसारखा हा कांदा गुलाबी रंग होईपर्यंत परतवून परतवून घ्यायचा. कांद्याचा रंग बदलत आला की आता घालूया यात बारीक चिरलेला टोमॅटो आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत एकसारखं कांद्यासोबत ही फोडणी चांगली परतवून परतवून घ्यायची.
आता टोमॅटोही थोडासा मऊ होत आला. यात घालूया आता पावडर मसाले. पाव चमचा एवढी हळद घालूयात. सोबतच घालूया 1 चमचा एवढे लाल मिरची पावडर, त्याचबरोबर अर्धा ते पाऊण चमचा कांदा लसूण मसाला आणि हे चांगलं मिक्स करून घेऊयात. मंद आच करून टोमॅटोच्या पाण्यात हे चांगले मिक्स करून घेतले. चांगले असे तेल सुटले की आता यात घालूया पाणी निथळून घेतलेली डाळ आणि मंद आचेवरच या फोडणीमध्ये डाळ आता एकसारखी परतवूयात. गॅस कुठेही मी आता मध्यम किंवा मोठ्या आचेवर केला नाही, मंद आचेवरच या मसाल्यांमध्ये डाळ परतवून परतवून घेऊयात. 1-2 मिनटं मी चांगली डाळ यात मिक्स करून घेतली. आता यात घालूया चवीनुसार मीठ आणि मिठावरच घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्ही हवं तर तुमच्या आवडीनुसार अजून एखाद मसाला वापरू शकता, जसे की मी इथे कांदा लसूण वापरला. नसेल आवडत तुम्ही नाही घातला तरीही चालेल. कुठलाही मसाला यात घालू शकता किंवा धने पावडरही जिरे पावडरही अजून वापरू शकता. मी कमीत कमी मसाल्यात ही डाळ बनवली, खूप टेस्टी अशी होते. त्यानंतर अगदी थोडासा पाण्याचा शिंपळा दिला आणि या पाण्याच्या शिंपड्यातच आता आपल्याला सर्व डाळ एकसारखी उलटपालट करून घ्यायची आहे. अजिबात आपण कुठेही पाणी वापरलं नव्हतं, तर अगदी थोडासा असा पाण्याचा शिंपळा दिला आणि पाण्याच्या शिंपळ्यात आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. गॅस मध्यम आचेवर करून हे चांगलं आता मिसळून घेतलं, मिक्स करून घेतलं आणि यावर आता झाकण ठेवूयात आणि झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटं वाफेत ही डाळ होऊ देऊयात किंवा जास्तीत जास्त 5 ते 7 मिनटं. आता झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटानंतर चेक करून पाहूयात. हवाबंद असं झाकण ठेवलं, कुठूनही वाफ जाणार नाही, म्हणजे डाळ आपोआपच शिजते. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता डाळ मस्त अशी शिजली आहे. एकदम सुटसुटीत असा हा डाळ कांदा झाला आहे. टिफिनसाठी ही झटपट तयार होतो, अजिबात वेळ न करता आणि खायलासुद्धा तेवढा टेस्टी असा लागतो. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशा चटपटीत रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.